शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अशा कापसाच्या व्हरायट्या सांगणार आहे ज्याचं अतिशय टपोरं बोंड आहे, जास्तीत जास्त वजन असल्यामुळं, मोठं बोंड असल्यामुळं जास्तीत जास्त कापसाचं वजन तिथं भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जास्तीत जास्त वजन भरण्यासाठी आपल्याला टपोरं बोंडासोबत 5 पाकळ्याचं बोंडसुद्धा असणं तिथं गरजेचं आहे, जेणेकरून 5 पाकळ्याचं बोंड असल्यामुळे जी काही सरक्यांची संख्या जास्तीत जास्त असते आणि कापसाचं तिथं वजन वाढलेलं आपल्याला तिथं पाहायला मिळते. आता बाबा अशा कोणत्या व्हरायटी आहेत ज्यांचं मोठं बोंड आहे, तर या संदर्भात मी तुम्हाला माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, जे टपोरे बोंड बिग बोल सेगमेंटमधल्या जे काही व्हरायटी असतात तर ते आपल्याला तिथं बागायती रानामध्ये लावणं गरजेचं आहे. बागायती रानामध्ये जास्तीत जास्त 4x2 या अंतराने आपल्याला कापूस पिकाची तिथं लागवड करणं गरजेचं आहे. बागायती रान म्हणजे काळी जमीन असणं तिथं गरजेचं आहे. आपण पाणी कदाचित जर पाऊस नाही पडला तर देऊ शकतात, अशा रानामध्ये आपण हे वाहनं तिथं लावू शकतो. सगळ्यात जबरदस्त वाण आहे, भरपूर सारे शेतकरी लावतात, तर ते म्हणजे राशी कंपनीचं राशी 659. शेतकरी मित्रांनो, हे वाण सुद्धा बिग बॉल सेगमेंटमधलं आहे. पुढच्या वाणाचा जर विचार केला तर प्रभात सीड्स कंपनीचं सुपर कॉट. मित्रांनो, सुपर कॉटचं सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त 5 पाकळ्याचे बोंड असलेले हे वाण तिथं पाहायला मिळत आहे आणि बोंडाचं वजन सुद्धा इतर वाणांच्या तुलनेत आपल्याला जास्त आहे, कारण हे टपोरं मोठं बोंड असलेलं हे वाण आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नवीन आलेलं आहे US agree seed कंपनीचं US 704. शेतकरी मित्रांनो, US 704 या वाणाचं सुद्धा आपल्याला तिथं मोठं बोंड, टपोरं बोंड इतर वाणांच्या तुलनेत असलेलं तिथं पाहायला मिळतंय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी दरवर्षी सांगत असतो तर ते म्हणजे GHH 029, Bioseed कंपनीचं GHH 029 हे वाण सुद्धा तिथं टपोरं बोंड असलेलं आहे. तुम्ही या वाणाची सुद्धा मोठे बोंड म्हणून तिथं लागवड करू शकता. 100% इतर वाणांच्या तुलनेत तुम्हाला या वाणाचं बोंड सुद्धा तिथं मोठं असलेलं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते काही निवडक बिग बोल सेगमेंटमधले कापूस बियाणं ज्यांचं टपोरं बोंड आहे, इतर वाणांच्या तुलनेत हे जे बोंड आहे तर ते मोठं भरणार आहे. मित्रांनो, तुम्ही यापैकी कोणत्या वाणाची लागवड केली होती, त्याचं बोंड मोठं होतं का, टपोरं होतं का, खाली कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला त्या वाणाचं उत्पादन किती आलंय प्रति एकरातून तर अवश्य कमेंट करा, जेणेकरून तुमच्यासारख्या इतर शेतकरी मित्रांचा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. आणि हो शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तरच आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.